नमस्कार, आज आपण बघणार आहोत मस्त असा टेस्टी आणि पटकन असा होणारा नाश्ता. तर त्यासाठी आपण इथं दोन tomato असे चिरून घेतलेले आहे मोठ्या आकारामध्ये, मोठ्या अशा फोडी केलेल्या आहे, त्याच्या स्वच्छ धुवून घेतले होते. त्यानंतर लागणार आहे एक वाटी तांदूळाचं पीठ. तर तांदूळ तुम्ही कुठलाही घेऊ शकता, रेशनचा असेल तर रेशनचा पण घेतला तरी चालेल किंवा जो तुम्ही भात करण्यासाठी वापरता तो. त्यानंतर इथं लागणार आहे दोन मोठे चमचे गव्हाचं पीठ. त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे पाच ते सहा लसूण पाकळ्या, त्यानंतर एक छोटा चमचा जिरं आणि लाल तिखट एक चमचा. आता यामध्ये आपण थोडं पाणी टाकणार आहोत हे बारीक करण्यासाठी. आता हे आपल्याला मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. सर्व काही चांगलं मिक्सरला मी हे असं बारीक करून घेतलेलं आहे. तर आता हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. हे बॅटर आपल्याला आपण जसं डोशाचं बॅटर बनवतो त्या पद्धतीचंच लागतं, खूप जास्त पातळ नाही बनवायचं. त्यामुळं मी सुरुवातीला थोडंच पाणी टाकलं होतं, जास्त नाही पाणी टाकायचं. अशाच रेसिपी बघण्यासाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण फॉलो करू शकता, म्हणजे अशाच रेसिपी छान छान तुम्हाला पाहायला मिळतील माझ्या. भांड्यात अगदी थोडंसं पाणी टाकून याला व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे, जे लागलेलं मिश्रण होतं ते. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बॅटरची कन्सिस्टन्सी थोडीशी दाटसर वाटत आहे, तर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया आणि एकदा परत याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथं आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी व्यवस्थित बनलेली आहे. इथं मी आधीच एक नॉनस्टिकचा तवा गरम होण्यासाठी ठेवलेला होता, तर तवा गरम झालेला आहे. तर आता आपण सुरुवातीला यावर थोडं तेल लावून घेऊया. सर्व बाजूंनी आपण तेल छान तव्याला लावून घेऊया. आता आपण हे बॅटर टाकून घेऊया तव्यावरती. सगळ्यात आधी काठाने सोडायचं आहे आणि मग असं मध्ये स्प्रेड करायचं. आता ह्याला मीडियम फ्लेमवरती चांगला आपण शिजवून घेऊया आणि काठाने थोडंसं आपण तेल सोडूया यावरती, म्हणजे साईडने चिकटणार नाही.
एका बाजूने हे छान मस्त असं शिजत आलेलं आहे, पाहू शकता. आणि याला असं काठाने लूज करून घ्यायचं सुरुवातीला सराट्याच्या साहाय्याने. आता याला आपण असं पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण छान असं शिजवून घेऊया खरपूस. तर दुसऱ्या बाजूने पण हे छान असं शिजलेलं आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया गरमागरम. हे तुम्ही कुठल्याही भाजीसोबत पण खाऊ शकता किंवा मग कुठल्या चटणीसोबत पण खाऊ शकता. तर मस्त असा इथं आपला tomato चा डोसा किंवा उत्तप्पा काही तुम्ही याला म्हणू शकता. तर मस्त असा तयार झालेला आहे. तर आता दुसरा पण मी असंच बनवून घेणार आहे. तर तवा क्लीन करून घ्यायचा पहिलं. थोडंसं यावर पाणी शिंपडूया, म्हणजे तवा थोडा गरम आहे ना तर थंड होऊन जाईल थोडा, त्यासाठी. आता सर्व काही असंच बनवून घेऊया. आता थोडंसं आपण याला तेल लावून घेऊया. आता आपण असा सेम मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेऊ आणि साईडने थोडं तेल सोडूया. इथं आपला झटपट असा tomato चा मस्त टेस्टी नाश्ता बनवून तयार आहे. हे तुम्ही लोणच्यासोबत किंवा मग ओल्या नारळाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर ओल्या नारळाच्या चटणीची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आणि रेसिपी कशी वाटली आजची मला सांगा. लाईक जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.
परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.
धन्यवाद.